रोस्टेड काय तंदुरी भुट्टा.
रोस्टेड तंदुरी भुट्टा.
नमस्कार, मधुराणी ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण हो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि अशाच आपल्या एका नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करत आहोत. पुढे काय काय होत राहील हे तुम्हाला दिसेलच, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत आपला व्हिडिओ बघत राहा. आणि त्याचबरोबर लास्ट व्हिडिओ टाकलेला जो लाडूचा, जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता आपण मस्त अशा व्हिडिओ बघूया, पुढे काय काय दिवसभरात घडतं आहे. स्टे ट्यून. हो, दही. चला आज मिस्टरांच्या हातचा आपण तंदुरी स्वीटकॉर्न खाऊया. बनवताय ना?
आता आम्ही बनवणार आहोत तंदुरी स्वीटकॉर्न. हे दही घेतलं आम्ही आता.
बॉईल करून घेतले का स्वीटकॉर्न?
स्वीटकॉर्न बॉईल करून घेतलं. बघा बघा, खूप छान बॉईल केलेलं आहे कुकरमध्ये.
त्यात काय टाकलं त्याच्यात?
बॉईल करताना आम्ही पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकली, थोडं मीठ टाकलं आणि खूप छान बॉईल केलेलं आहे. ओके, आता हे बघा, आता दही घ्यायचं.
ओके ओके,
हे बघा, असं घट्ट घट्ट दही घ्यायचं आणि याच्यामध्ये मस्त तंदुरी मसाला टाकायचा, पनीर टिक्का मसाला.
घट्ट दही घेतलंय, पनीर टिक्का.
आणि हा थोडासा आहे, एक चमचा मसाला आहे हा. ओके, 1-1.5 चमचा टाकला.
ओके, टाकून द्या ना, काय करायचं.
थोडा उरलाय तर टाकून देऊ का? घ्या चला. आता याच्यामध्ये मस्त घरगुती मसाला टाकणार थोडासा मी,
मिरची टाका, मिरची फक्त.
थोडासा घरगुती मसाला टाकणार आहे.
ओके,
नंतर थोडासा तिखट मिरची टाकणार आहे. ओके, थोडीशी हळद टाकणार आहे.
तिखट आहे ते,
चवीनुसार मीठ टाकायचं. हे बघा, एवढंसं मीठ. ओके,
आधी मीठ टाकलेलं आहेत ना, त्यामुळे थोडस.
थोडंसंच टाकलं, अगोदर आम्ही मीठ टाकलं होतं ना. ही धना पावडर आहे, धना पावडर थोडीशी टाकायची.
चाट मसाला
आणि चाट मसाला कुठे गेला आहे का?
नाही, त्याच्या बाजूला काचेचीच बना त्याच्यात.
हा चाट मसाला आहे का?
हो,
चाट मसाला हा
थोडासाच टाक.
एव्हरेस्टचा चाट मसाला. ओके,
हा, मध्ये मध्येच असतं. घ्या बुक घ्या. काय अभ्यास करतोय का?
मिक्स करायचं असं, आणि असं मिक्स करून घ्यायचं, आमलेट सारखं असं मिक्स करून घेतलं.
ओके,
हे बघा, एकदम छान. आता एकदम छान लेअर लावायचं. क्रीमी टेक्स्चर आलं का?
चलो लगाओ अभी जल्दी.
करू करू करू. स्टिक घ्यायची, स्टिक अशी मध्ये टाकायची. ओके, एकच का?
एक दुसरा नंतर करा ना, मग
आणि बघा आता हा जो आहे
बाउल मध्ये घ्या ना, पडणार नाही खाली.
असं इथे घेऊ.
बाउल वरच. हा,
ओके, हे बघा असं लावून घ्यायचं, असं लावलं.
ब्रश, या ब्रशने मस्त त्याला स्मूथली, जेंटली लेअर लावायचे असे नाही.
तू शिकतोय का?
तो हम करेंगे रोज.
तू शिकतोय का?
कुकिंग आवडतं का अनुराधाला? कुकिंग आवडतं? व्हेरी गुड. आलेली आहे.
बस झालं ना, बघू. छान.
वा.
ओके, कोण खात? त्यानंतर ॲमेझॉनवरून पार्सल आलेलं होतं, जे शिवांशसाठी आम्ही पॅन्टी मागवलेल्या होत्या. आपल्या लेगिन्सचा जो कपडा असतो लायरासारखा, तशाच पॅन्टी होत्या, मस्त अशा होत्या. आणि साईज देखील थोडीशी मोठी मागवलेली होती. आणि अचानक त्याची तब्येत बिघडल्यामुळे ना तो काहीच खात नव्हता, खूप चिडचिड करत होता. त्यामुळे व्हिडिओही पुढे कंटिन्यू व्यवस्थित करता आला नाही. त्यानंतर मग खात नव्हता, त्यासाठी फ्रूट्स आणले. आणि मुलं आजारी पडले की खातच नाही, त्यामुळे त्यांना त्यांच्या आवडीचे फ्रूट्स तरी दिले पाहिजे, कारण की औषधं घ्यावी लागतात. आणि आता वातावरण खराब असल्यामुळे ना सगळीकडे व्हायरल इन्फेक्शन आहे. आणि अशा पद्धतीने ना सगळे फ्रूट्स आणले आणि त्यानंतर संध्याकाळी शेवटी आम्ही त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलो. आणि येता येता गावामध्ये आनंद मेळावा लागलेला होता. आता छोटा जरी आजारी पडला म्हटला ना, तर मोठ्यासाठी तरी आम्हाला तिथे थांबावंच लागलं 5 मिनिटासाठी की होईना. आणि त्याचा खेळ झाल्याशिवाय आम्हाला काही घरी येता आलं नाही. परंतु मस्त असा मेळावा लागलेला होता. सगळ्या काही राईड्स होत्या, बघून तर मजा आली. पण एकदाही कशात बसायची इच्छा मात्र आमची झाली नाही, कारण की पर्सनली मला खूप भीती वाटते अशा गोष्टींमध्ये बसायची. लहानपणापासूनच मला आवडत नाही, फक्त बघण्यासाठी नेहमी मी जात असते. तर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि मुलगा आजारी असल्यामुळे ना पुढे काही कंटिन्यू करता आलं नाही. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.